लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून जाहीर सभांमधून प्रचाराला देखील सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकींच्या तारखा अजून जाहीर झाल्या नाहीत, मात्र प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकांचा कल सकाळने सर्वेच्या माध्यमातून जाणून घेतला आहे. सकाळने केलेल्या सर्वेनुसार 2019 पेक्षा शिवसेनेचं मतदान घटणार आहे. जरी एकनाथ शिंदे यांनी वेगळी चूल मांडली असली तरी त्यांना फटका बसणार आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनापेक्षा मोठा फायदा होणार आहे. शिवसेनेला 2019च्या लोकसभा निवडणुकीत 23.5% मतं मिळाली होती. त्यावेळी शिवसेना भाजप एकत्र लढले होते. भाजपाला 27.84% मतं मिळाली होती. आता शिवसेनेत दोन गट पडल्याने शिवसेनेला फटका बसणार आहे. पण सगळ्यात जास्त फटका एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बसणार आहे. कारण सकाळने केलेल्या सर्वेतून शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या गटाला 4.9% मतदान मिळेल असं सांगण्यात आलंय. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 12.5% मतदान मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदेची शिवसेना ठाकरेंपेक्षा 7.6% मतांनी मागं आहे.